नमस्कार सेविका ताईंनो, अंगणवाडी अंतर्गत मुख्य सेविकेसाठी पात्रता काय असते, एज लिमिट, शैक्षणिक पात्रता आणि असे अनेक मुद्दे आहेत. ते मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. शैक्षणिक पात्रता आणि एज लिमिट आणि अनुभव हे आपल्याला सर्व डिटेलमध्ये सविस्तर माहिती बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. भरपूर सेविकाताई मला कमेंट करून विचारताय की एज लिमिट काय आहेत, कारण काही सेविकाताईंचं एज चाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस होऊन गेले आणि या पदासाठी मुख्य सेविके मुख्य सेविका या पदासाठी ते पात्रता आहे किंवा नाही आणि कोणत्या कॅटेगरीला सवलत दिली जाते ते सर्व डिटेलमध्ये बघायचं आहे. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. कोणत्याही क्षेत्राची माहिती तुम्हाला वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत अंगणवाडी सेविका पदावरून मुख्य सेविका पदासाठी पात्रता आणि पदोन्नती संपूर्ण प्रक्रिया दोन हजार पंचवीस. अनेक सेविका बहिणी विचारतात, मुख्य सेविका व्हायचं असेल तर कोणती पात्रता लागते, किती वर्षाचा अनुभव लागतो, शिक्षण किती असावा लागते, ट्रेनिंग आवश्यकता असते का, एज लिमिट काय असते, अंगणवाडी अंतर्गत ही भरती कशी होते आणि कोणत्या कॅटेगरीला सवलत देण्यात येते, हे आपण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मुख्य सेविका या त्या अधिकाऱ्यापैकी असतात ज्या आपल्या प्रकल्पातील अंगण अंगणवाड्यावर नियंत्रण ठेवतात, सेविकांच्या कामावर देखरेख करतात, रिपोर्टिंग करतात, तसेच योजना योग्य प्रकारे राबवल्या जात आहेत की नाही याची खात्री करतात. म्हणजे मुख्य सेविका हा अंगणवाडी व्यवस्थेतील एक जबाबदारीचा आणि सन्मानाचा पद आहे. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शैक्षणिक पात्रता. उमेदवारांनी किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. काही ठिकाणी पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट सेविकालाही प्राधान्य दिले जाते, म्हणजे काही राज्यामध्ये काही ठिकाणी एम एस I T किंवा बेसिक कॉम्प्युटर ज्ञान असेल तर ती अधिक पात्रता म्हणजे ॲड क्वालिफिकेशन मानली जाते. याशिवाय उमेदवारांनी अंगणवाडी सेविका म्हणून ठराविक वर्षाचा अनुभव घेतलेला असावा, हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे किती वर्षाचा अनुभव. मुख्य सेविका बनण्यासाठी अनुभव खूप महत्त्वाचा घटक आहे. उमेदवारांनी किमान पाच वर्ष सेविका म्हणून प्रत्यक्ष कामाचा अनुभव असावा किंवा काही राज्यामध्ये दहा वर्ष, नऊ वर्ष, आठ वर्ष, सात वर्ष असं त्या ठिकाणी नियम असतो. तर महाराष्ट्रामध्ये सध्या दहा वर्षाचा नियम लागू केला आहे. काही प्रकल्पांतर्गत अट सात वर्ष देखील असते. हे स्थानिक I C D कार्यालयाच्या नियमानुसार अवलंबून असते. अनुभवाचा पुरावा म्हणून आपल्याकडे सेविका पुस्तिका, सर्व्हिस बुक, प्रकल्प अधिकारी यांचा प्रमाणपत्र आणि वार्षिक मूल्यांकन अहवाल, ॲन्युअल ॲप्रेशल रिपोर्ट असणे आवश्यकता आहे.
मुख्य सेविका पदासाठी उमेदवारांचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्षे दरम्यान असावे. सरकारी नियमानुसार मागासवर्गीय उमेदवारांना वयोमर्यादेत सवलत दिली जाऊ शकते. आता पाहूया मुख्य सेविका बनण्यासाठी निवड प्रक्रिया कशी असते. ही प्रक्रिया प्रामुख्याने तीन टप्प्यात होते. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. पहिला टप्पा लेखी परीक्षा म्हणजे रिटन टेस्ट. यात बालविकास, पोषण, आरोग्य, सरकारी योजना, प्रशासन यासंबंधी प्रश्न विचारले जातात. दुसरा टप्पा मुलाखत, इंटरव्ह्यू. उमेदवारांचा आत्मविश्वास, कामाची माहिती आणि नेतृत्व कौशल्य तपासले जाते. तिसरा टप्पा सेवा नोंदणी तपासणी म्हणजे रेकॉर्ड व्हेरिफिकेशन. सेविका म्हणून तुमची कार्यक्षमता आणि शिस्तबद्ध कामाचा इतिहास तपासला जातो. प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ आणि जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्या समितीमार्फत अंतिम निवड केली जाते. मुख्य सेविका पदासाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतात. पहिला डॉक्युमेंट शैक्षणिक प्रमाणपत्रे, दहावी बारावी पदवी असल्यास प्रमाणपत्र. दुसरा जन्मतारीखचा पुरावा. तिसरा अनुभव प्रमाणपत्र म्हणजे सेविका पदाचे अनुभव सर्टिफिकेट. चौथा जातीचा दाखला म्हणजे लागू असल्यास जातीचा दाखला त्या ठिकाणी जोडू शकता तुम्ही. पाचवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल. सहावा ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, voter I D. सातवा पासपोर्ट फोटो साईज फोटो तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे कागदपत्र. मुख्य सेविका बनल्यानंतर तुम्हाला मिळतात अनेक फायदे. वेतनवाढ, अधिक जबाबदारी आणि सन्मान, सरकारी योजना राबवण्याची भूमिका, उच्च पदासाठी मार्ग, उदाहरणार्थ प्रकल्प अधिकारी पदाकडे. म्हणजेच अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका हा करिअरमधील मोठा टप्पा आहे. माझा सर्व सेविका बहिणींना एकच सांगतो, माझ्याकडनं सर्व सेविका बहिणींना एकच सांगतो, तुमचं काम खूप मौल्यवान आहे. बालकांचा विकास, मातृ आरोग्य आणि समाजात स सकारात्मक बदल हे सगळं तुमच्यामुळे शक्य होतं. जर तुम्ही सातत्याने काम केलं, प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि नवीन शिकण्याची तयारी ठेवली तर मुख्य सेविका पद नक्कीच तुमच्या हातात येईल. म्हणून काम करा मनापासून, संधी येईल आपोआप. व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तेही तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. त्या कमेंटवर व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेल किंवा तुम्हाला डायरेक्ट रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.